एखाद्या शपथेमध्ये, एखाद्या प्रतिज्ञेमध्ये इतकी ताकद असू शकते का की चक्क पाऊस पडावा? ऐकायला कदाचित विचित्र वाटेल, पण आज आपण एका अशाच अद्भुत जातक कथेबद्दल बोलणार आहोत, मत्स्यराज आणि पावसाची प्रतिज्ञा. चला कल्पना करूया प्राचीन कोसल राज्याची, जिथे एक भयंकर संकट उभं ठाकलं होतं. आकाश पूर्णपणे कोरडं ठणठणीत आणि जमीन तहानलेली. सगळी पिकं अक्षरशः करपून गेली होती आणि जे तलाव कधीकाळी पाण्याने तुडुंब भरायचे ते आता फक्त चिखलाचे डबकी बनून राहिले होते. तर मग बघूया या पावसाविना राज्याची अवस्था नेमकी काय झाली होती. ह्या दुष्काळाचे परिणाम खूपच भीषण होते. म्हणजे पिकं तर गेलीच, पण तलाव, सरोवरं सगळं काही आटून गेलं होतं. बिचारे मासे आणि कासव जीव वाचवण्यासाठी स्वतःला चिखलात गाडून घेत होते. पण तिथेही त्यांना शांती नव्हती. वरून कावळे आणि ससाळे टपून बसलेले, आपल्या धारदार चोचीने त्यांना बाहेर ओढून खायचे. सगळीकडे एक प्रकारचं मृत्यूचं थैमानच सुरू होतं. हे सगळं असहाय्य चित्र पाहून बुद्धांचं मन करुणेनं द्रवलं आणि त्यांनी एक निश्चय केला की काहीही करून या जीवांना वाचवायचं, पाऊस पाडायचा. आणि मग इथूनच आपली कथा एका वेगळ्याच वळणावर येते. एक असा उपाय जो दिसायला अगदी साधा होता, पण त्याची शक्ती अफाट होती. तो उपाय म्हणजे बुद्धांचं चमत्कारिक स्नान. बुद्धांनी पाऊस पाडण्यासाठी काय केलं असेल असं वाटतं? काहीतरी खूप मोठं नाही. त्यांनी एक अगदी सोपी पण विलक्षण गोष्ट केली. आधी त्यांनी आपल्या शिष्य आनंद याच्याकडून स्नानासाठी वस्त्र मागितलं. मग ते जेतवनाच्या त्या सुकलेल्या तलावाच्या पायऱ्यांवर जाऊन उभे राहिले आणि अगदी सहजपणे म्हणाले, मला स्नान करायचं आहे. बस एवढंच. आणि काय आश्चर्य, त्यांच्या या एका वाक्यासरशी संपूर्ण राज्यात मुसळधार पावसाला सुरुवात झाली.
आणि हा काही साधासुधा पाऊस नव्हता बरं का. धो धो कोसळणारी अखंड वृष्टी होती ती. इतकी प्रचंड की तो कोरडा ठाक पडलेला जेतावनाचा तलाव बघता बघता काठोकाठ भरून गेला.
पण प्रश्न हा आहे की हे घडलं कसं? या चमत्कारामागे काय रहस्य होतं? आणि इथेच आपली कथा एक नवीन रंजक वळण घेते. बुद्ध स्वतः एक जुनी गोष्ट सांगायला सुरुवात करतात.
बुद्ध स्वतःच खुलासा करतायत. ते म्हणतात, बंधूंनो, गरजेच्या वेळी तथागताने पाऊस पाडण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. बघा, या एकाच वाक्याने त्यांनी वर्तमानाला थेट भूतकाळाशी जोडून टाकलं.
आणि गंमत म्हणजे बुद्ध जी भूतकाळातली गोष्ट सांगणार होते ना, तिथली परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यात कमालीचं साम्य होतं. तेव्हाही कोसलमध्ये दुष्काळ, तेव्हाही त्याच जागेवरचं तळं कोरडं आणि तेव्हाही पक्षी बिचारी माशांना आणि कासवांना खात होते. जणू काही इतिहास स्वतःचीच पुनरावृत्ती करत होता.
तर त्या भूतकाळातल्या संकटाच्या वेळी ह्या सगळ्याचा केंद्रबिंदू होता एक मत्स्यराज. आणि इथूनच कथेचा खरा सगळ्यात महत्त्वाचा भाग सुरू होतो, तो म्हणजे मत्स्यराजाची प्रतिज्ञा.
आता हा मत्स्यराज कोणी सामान्य मासा नव्हता, तो एक बोधिसत्व होता. बोधिसत्व म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर असा जीव जो पुढे जाऊन बुद्ध बनणार आहे, ज्याच्या मनात सगळ्यांबद्दल अपार करुणा आहे. म्हणजेच हा मत्स्यराज म्हणजे दुसरं तिसरं कुणी नसून स्वतः बुद्धांचाच एक पूर्वजन्म होता.
आपल्या भावंडांना, आपल्या सोबत्यांना असं मरताना पाहून त्या मत्स्यराजाचं काळीज पिळवटून निघालं आणि त्याने खूप वेगळा मार्ग निवडला. कोणतीही जादू नाही, कोणतीही दैवी शक्ती नाही, तर फक्त आणि फक्त सद्गुणांच्या एका गंभीर प्रतिज्ञेद्वारे सगळ्यांना वाचवण्याचा त्याने निश्चय केला.
ही प्रतिज्ञा होती सत्याच्या ताकदीची. मत्स्यराजाने जगाला सांगितलं की जरी त्याचा जन्म अशा जगात झाला जिथे मात्स्यन्याय चालतो, म्हणजे मोठे मासे लहानांना खातात, तरीही त्याने आयुष्यात कधीही अगदी तांदुळाच्या दाण्याएवढ्या लहान माशालाही खाल्लं नव्हतं. त्याने कधीही कुणाचा जीव घेतला नव्हता आणि याच अटळ सत्याच्या जोरावर तो आता पावसाला आवाहन करणार होता. आणि मग त्या चिखलातून आपलं डोकं वर काढून त्याने थेट आकाशाकडे पाहिलं आणि जणू काही गर्जनाच केली, माझ्या या सत्याच्या प्रतिज्ञेच्या सामर्थ्याने मी आवाहन करतो, पाऊस पाडा आणि माझ्या आप्तेष्टांना वाचवा.
आणि हो, मत्स्यराजाच्या या प्रतिज्ञेने पाऊस पडला. आता बुद्ध या दोन्ही गोष्टींना एकत्र कसं आणतात ते पाहणं महत्वाचं आहे. आपण आता शेवटच्या टप्प्यात आलो आहोत, जिथे भूतकाळ आणि वर्तमान एकमेकांना भेटतात.
बुद्धाने अखेर ते कोडं सोडवलंच. तो त्या काळातला सद्गुणी मत्स्यराज दुसरं कोणी नसून स्वतः बुद्ध होते. आणि ज्या पर्जन्यदेवाला म्हणजे पज्जुन्नला त्याने आवाहन केलं होतं, तो होता त्यांचा शिष्य आनंद. आणि ज्या माशांना त्याने वाचवलं होतं ते होते त्यांचे आत्ताचे शिष्य. तर मग या अप्रतिम जातक कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? सगळ्यात पहिलं म्हणजे खऱ्या सद्गुणांमध्ये, आपल्या सचोटीमध्ये जगावर प्रभाव टाकण्याची ताकद असते. दुसरं म्हणजे करुणा, दया हा गुण जन्मोजन्मी आपल्यासोबत राहतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्याची ताकद फक्त स्वतःपुरती नसते, तर ती इतरांच्या मुक्तीचंही एक मोठं साधन बनू शकते.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो की या प्राचीन कथेसारखं आजच्या जगात जर आपण सचोटीशी, आपल्या तत्वांशी अटळ राहिलो, तर त्यात खरंच किती मोठी शक्ती दडलेली असू शकेल?